मराठी शाळांमध्ये हिंदी सक्तीचे करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने जाहीर केला आहे सरकारच्या निर्णयाचा अत्यंत विपरीत आणि वाईट परिणाम कोवळ्या मनांवर आणि बुद्धीची वाढ विद्यार्थ्यांवर होणार शिवाय या निर्णयामुळे मराठी अस्मिता मराठी भाषा मराठी परंपरा आणि मराठी माणसावर सुद्धा एक जबरदस्त प्रहार करण्याचा सुद्धा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि आर एसएसनी केलेला आहे भाजप आणि आर एस एसला या देशामध्ये एक देश एक भाषा धोरण राबवून भाषांमधील संस्कृतींमधील जे वैविध्य आहे ते एक प्रकारे नष्ट करून एकालेपणा आणायचा आहे त्यांचा हा अजेंडा रेटण्याचा प्रयत्न म्हणूनच हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या भाजप सरकारने घेतलेला आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सरकारच्या या निर्णयाचा आम्ही धिक्कार करतो आहोत मराठी भाषा मराठी संस्कृती या महाराष्ट्रामध्ये वाढली पाहिजे आणखीन भरली पाहिजे हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा दृष्टिकोन आहे जनतेच्या भावना आणि एकंदरीतच राजकारण समजून घेत भारतीय जनता पक्ष आणि सरकारने त्यांचा हा निर्णय मागे घ्यावा आणि हिंदी सक्तीचं करण्याच्या निर्णयाचा तातडीने पुनरुच्चार करून आपला हा निर्णय आम्ही मागे घेतो आहोत असं त्यांनी जाहीर करावं त्यांनी ते केलं नाही तर संघर्षाच्या मार्गाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष गेल्याशिवाय राहणार नाही